महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी कालीचरण महाराजांनी मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी रमेश पाटील यांनी त्यांना डायरेक्ट कॉल केला व महाराजांनी केलेल्या वक्तव्याबद्दल फोनवर समाचार घेतला आणि हा ऑडिओ रेकॉर्डिंग प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. नेमकं त्या व्हायरल ऑडिओमधला संभाषण काय आहे आपण पाहूया.
हा, ओम काली. कोणाचा नंबर आहे गुरु?
महाराजजी नमस्कार, प्रणाम.
कल्याण हो. कोणजी?
काय नाही म्हणलं, आपलं बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय हो महाराज.
हो, माहित आहे मला.
हो ना, पण तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागृत व्हायला पाहिजे हिंदू लोकांनी.
हा, आमचं चालू आहे कार्य. ओम काली सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिर्चे काढून राहिलो.
हो ना, आणि इथं पण कसं माहिती का, आज काल पण बीडमध्ये पण आहे ना एक मर्डर झाला, आपल्या हिंदूचाच झाला, ते आपल्या मराठा समाजाचा होतं काहीतरी, ते वंजारी समाजाच्या एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडेच्या.
हम्म. हिंदू हिंदूत काही उपयोग नाही बोलून.
हो ना, का बरं माहिती का, ते मुसलमानाने मारलं असतं आपण काहीतरी केलं असतं.
नाही, हिंदू हिंदूत काही नाही, ते आपसी वाद आहे.
हो ना, पण ते तुम्ही पण म्हणले होते मध्ये मराठा काहीतरी ते राक्षस आहे,
हा हा हा.
त्याच्यामुळे तर नाही झालं ना मर्डर.
नाही, हिंदुत्व हिंदू हिंदूंमध्ये जे फूट पाडून राहिले ते राक्षस आहेत.
हो ना, तेच म्हणजे म्हणजे राक्षस नेमकं कोण आहे, देवेंद्र फडणवीस आहे का कोण आहे मग?
हिंदू हिंदूंमध्ये जे जातीवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत.
तुम्ही पण बोलले होते ना मराठा राक्षस आहे म्हणून. ऐका ना, तिथं मर्डर झालं ना.
काही हरवलं. अरे कोणते एक दोन इकडे तिकडे मर्डर होत राहतात, त्याला कुठं जातीयवाद, ते जातीयवादात घालताय का?
अरे तू तुझं मर्डर झालं होईन का एक दोन म्हणू तुझ्या काय म्हणतो रे माय घाल्या, एक दोन मर्डर होतात.
जातीयवादात घालताय का ते सगळं? कुठे कोणाचा जीव कोणाचा जीव चालला बद्दल तुम्ही जातीयवाद करसाल का?
अरे छिनालच्या आमच्या हा?
अरे अरे कुठल्या कुठंच. अरे अरे अरे
तुला ते तुझ्या कनफडीत मारा वाटतं. तू म्हणलं नसतं ना तर झालं नसतं. लोकांना वाटतं मराठा राक्षस आहे म्हणून मराठ्याचे मर्डर लागले पुऱ्या महाराष्ट्रात, माहिती का?
अरे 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 कुठल्या कुठं कुठल्या कुठं कुठल्या कुठं.
अरे अरे काय शक्यासारखं बोलतो,
कालिका परमेश्वरी जर मी चुकीचा असेल तर माझा नाश करीन.
कसा नाश कर देऊ नाश कर तू, तुझं काम नव्हतं मराठा राक्षस म्हणायचं.
कालिका कालिका परमेश्वरी भवानी आई,
भवानी नाही, भवानी आमची आहे.
हा भवानी आई पाहून राहिली सगळं काही.
आम्ही ना आम्ही आम्ही मराठ्यांनी आम्ही केलंय माहिती का, रक्षण करतो आम्ही. तू म्हणतो राक्षस आहे, मराठा राक्षस आहे म्हणतो,
हा जगदंब कालिका परमेश्वरी पाहून राहिली,
सगळे पाहते रे. माय घाल्या तू लहंगा घालतो तुझ्या मायचा छक
जगदंबा भवानी आई पाहून राहिली. बोलून घ्या तुम्ही, बोलून घ्या. जितकी भडास काढायची
बोलून गेले तुझ्या कनफडीत मारतो. काय म्हणलं?
जितकी भडास काढायची तितकी काढून घ्या.
आम्ही कशाला हिंदूमध्ये वाद लावतो माय घाल्या? तू बोलला नसतं ना का ते बीडमध्ये मर्डर झालं नसतं ना, मराठा पूर्णाचं मर्डर झालं ना सरपंचाचा, ते पण हिंदूंनी केलं.
असा तुमचा भ्रम आहे की माझ्या बोलण्यामुळे झालं. मी तर जातीवाद तोडण्याच्या नादात लागलेलो आहे.
ते बीडच्या लोकांना बीडच्या बीडच्या जे आहे ना धनंजय मुंडेला ते पंकज त्याला वाटलं ना मराठा राक्षस म्हणून.
जातीयवाद तोडण्याच्या नादात आहे मी.
काय?
जातीयवाद तोडून टाकण्यासाठी मी निरंतर कार्य करून राहिलो.
अरे पण काय झालं तिथं तुला कळतं का? तुझ्या बोलण्यावरून त्याला वाटलं की मराठा राक्षस आहे, त्यांनी मर्डर केलं ना तिथं.
जातीयवाद निरंतर तोडून टाकण्यासाठी कार्य करून राहिलो जगदंबेच्या आज्ञेनं.
काय काय करतो छक.
अजून म्हणा.
काय ते म्हणलो माय घाल्या.
आई जगदंबा भवानी पाहून राहिलेली आहे.
भवानी आमची आहे.
तो जो सत्यवादी असेल त्याचा विजय होईल, जो जातीयवाद तोडणारा असेल त्याचा विजय होईल.
अरे. अरे त्या छिनाच्या सांग ना मग ते ते मर्डर झाला ते धनंजय मुंडेंनी केला, त्यांनी केला, सांग ना तू तर बोल ना त्यांना मंत्रीपद नको म्हणून.
जगदंबा भवानी न्याय करून राहिली आहे. जगदंबा भवानी आहे.
तुझ्या देवाचं नाव खा- घेतो. ठेव तुझ्या माय.
कालिका परमेश्वर सगळं.